कांदे याच्या आधी आम्ही तुमचं खत वापरायच्या आधी थोडे खराब होत होते, डागळे डोळे निघत होते, तरी तीस पस्तीस टक्के खराब व्हायचे, सत्तर टक्के बरे राहते.
रासायनिक वर जायचं,
या टायमाला जवळ नव्याण्णव टक्के कांदे चांगले आहेत. Jay Kisan Green India त्याचं खत मागल्या गेल्या वर्षी आम्ही वापरलं होतं. तर आम्ही मागल्या वर्षी दहा एकराचा डोस घेतला होता, त्याचे रिझल्ट आम्हाला चांगले आले. तर या वर्षी परत आम्ही वापरलेलं आहे. आता कांद्याचे दिसत्याचे तुम्हाला डोळ्यासमोर कांद्याची क्वालिटी बिलिटी सडगाण नाही, काही नाही. आठ सप्टेंबर आज आज रोजी आम्ही चाळ फोडलेली आहे. तर कांदा एकदम व्यवस्थित निघालेला आहे आमचा. तर अजून एक बोळ बाकी, अजून काही तिला काही डा म्हणजे हे नाही प्रॉब्लेम येईल. कांदे याच्या आधी आम्ही तुमचं खत वापरायच्या आधी थोडे खराब होत होते, डागळे डोळे निघत होते आमचे, तरी तीस पस्तीस टक्के खराब व्हायचे, सत्तर टक्के बरे राहते.
रासायनिक वर जायचं
या टायमाला नव्याण्णव टक्के कांदे चांगले आहेत.
आणि याला डबल पत्ती ते त्याशिवाय असं
हम्म. मार्केटमध्ये बी कांदा विकायला चांगला आहे.
मार्केटमध्ये बी चांगला आहे की तसं हायेस्ट असं. म्हणजे आमची लेट लागणार असताना तरी चांगला आम्हाला आवरेजही भेटलं आणि म्हणजे वातावरणाच्या स- याच्यामुळे बी ना म्हणजे एकदम म्हणजे कांदा आवरेजच चांगलं भेटलं आणि पिकायला बी एकदम त्याची क्षमता चांग चांगली राहिली असं.
म्हणजे यावर्षी पाऊस कसा थोडा लवकर सुरुवात झाली आणि थंडी नव्हती आणि उष्णता जास्त होती आणि कांद्याच्या लागणी बी थोड्या लेट झाल्या आमच्या. त्या हिशोबाच्या आमच्या तुमच्या खत वापरल्यामुळे ना बरेच कांदे थोडे व्यवस्थित निघले आणि आवरेज बी बरं भेटलं आम्हाला. मे महिन्यात लवकर बी पाऊस चालू झाला ना तरी आमचे कांदे म्हणजे साठवायचे बाकीच होते. त्या हिशोबाने तरी बी कांदा टिकून राहिला. आणि या वातावरण या वर्षी बरेच लोकांचे कांदे खराब झाले आमचे, त्या पट्टीत काही बरं चांगले व्यवस्थित.